मध्यरात्री महाड शहराजवळील वीर रेल्वे स्टेशनजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये चौघांचा मृत्यू तर अन्य दोघे जखमी झाले आहेत. अपघातानंतर सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र यापैकी सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर महाड, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नातेकर राहणार कुंभार आई महाड यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून समीर सुधीर मुंडे राहणार दासगाव महाड यांचा देखील MGM येथे उपचारासाठी नेले असता रुग्णालयात मृत्यू झालाय. तर सूरज अशोक नलावडे राहणार चांबारखिंड महाड याच्यावर MGM येथे उपचार सुरू असून जखमी सूरज नलावडे याची प्रकृती चिंताजनक आहे. शुभम राजेंद्र मातळ याच्यावर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. हे 6 जण महाडकडून लोणेरे येथे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 06 BE 4041 ने जात असताना रात्री 12:30चे सुमारास गाडीतील इंधन संपल्यामुळे गाडी वीर रेल्वे स्टेशनजवळील उड्डाणपुलावर उभी असताना पाठीमागून चिपळूणहून पनवेलकडे जाणाऱ्या भरधाव टोईंग व्हॅन क्रमांक MH 14 CM 309ने स्कॉर्पिओला पाठीमागून जोरात धडक दिल्यामुळे ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ गाडी उड्डाणपुलालगतच्या सर्व्हिस रोडवरून खाली जवळपास 100 फूट अंतरावर शेतात फेकली गेली. अपघाताची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी टोईंग व्हॅनच्या चालकास ताब्यात घेतले असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.